बंद केला. आता आम्ही हा लॉक शाळेला टाळं ठोकलेला आहे आणि जोपर्यंत आम्हाला शिक्षक देत नाही तोपर्यंत आम्ही हा लॉक खोलणार नाही आहोत. प्रशासनाने याची नोंद घ्यायची आहे.
जिल्हा परिषद मराठी शाळेत शिक्षण कमी असल्याच्या कारणाने अनेक वेळा संबंधित अधिकाऱ्यांना सांगून सुद्धा लक्ष देत नसल्याने आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी अखेर शाळेला टाळे ठोकल्याचा प्रकार कामन येथे घडला असून या आंदोलनामुळे खडबडून जागे झालेल्या गटविकास अधिकाऱ्यांनी अखेर ऑर्डर काढली. वसई पूर्वेकडील कामन येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत एकूण 1046 विद्यार्थी असून 19 शिक्षकांची आवश्यकता आहे. मात्र शाळेत फक्त 9 शिक्षक सेवा देत आहेत. त्या संदर्भात गट शिक्षणाधिकारी, गट विकास अधिकारी यांना येथील माजी नगरसेविका प्रीती दिनेश म्हात्रे यांनी पालक व ग्रामस्थांना घेऊन निवेदन देऊन वाढीव शिक्षकांची मागणी केली होती. मात्र याबाबत कोणतीही कार्यवाही करण्यात आली नाही. त्यानंतर दिनांक 14 नोव्हेंबर रोजी पालकमंत्री गणेश नाईक यांच्या विरार येथील जनता दरबारात माजी नगरसेविका प्रीती म्हात्रे यांनी निवेदन देऊन मागणी केली होती. तरीही शिक्षक उपलब्ध झाले नाहीत. याबाबत अखेर ग्रामस्थांनी आक्रमक पावित्रा घेत सोमवारी पालक व ग्रामस्थांनी जिल्हा परिषद कामन शाळेला टाळे ठोकले व अनोखं आंदोलन केलं. यावेळी ॲडव्होकेट दिनेश म्हात्रे यांची गटविकास अधिकारी पंचायत समिती वसई यांच्याशी फोनवर चर्चा झाली व ग्रामस्थांचा रोष बघून गटविकास अधिकारी यांनी मंगळवारपासून 5 शिक्षक शाळेत हजर होतील असे सांगून शिक्षक रुजू होण्याबाबतचे आदेश पत्र काढण्यात आले. माजी नगरसेविका प्रीती म्हात्रे, ॲडव्होकेट दिनेश म्हात्रे व ग्रामस्थ यांनी केलेल्या आंदोलनामुळे शाळेला शिक्षक उपलब्ध झाले आहेत. यामुळे पालक, विद्यार्थी, ग्रामस्थ यांनी एकत्र जल्लोष करीत त्यांचे आभार मानले.
मी आता कामन जिल्हा परिषद शाळेच्या समोर उभा आहे. आमची ही कामन जिल्हा परिषद शाळा केंद्र शाळा आहे आणि त्याच्यामध्ये पहिली ते दहावीपर्यंतची शाळा आहे आणि जवळजवळ 1046 विद्यार्थी आहे. शिक्षक मान्यतेनुसार, संच मान्यतेनुसार एकूण 19 शिक्षकांची आम्हाला आवश्यकता आहे या शाळेला, परंतु इथे फक्त 9 शिक्षक उपलब्ध आहेत आणि जवळजवळ 10 शिक्षकांची आमची मागणी आहे. आणि गेल्या कित्येक दिवसापासून आम्ही गेल्या 6 महिन्यापासून त्याच्यासाठी शिक्षकांची मागणी करत आहोत. तुम्ही बघत असाल सर्व इकडे पालक, विद्यार्थ्यांचे सर्व पालक इकडे उपस्थित आहेत. आम्ही मागच्या या गेल्या 3 तारखेला आम्ही गट शिक्षण अधिकाऱ्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही लवकरात लवकर आमच्याकडे शिक्षक द्या, आमच्या हे जे आमचे विद्यार्थी आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. त्याच्यानंतर 10 तारखेला गट गट विकास अधिकारी पंचायत समिती वसई यांच्याकडे आम्ही गेलो. त्यांना सुद्धा निवेदन दिलं. त्यांना सर्व जे पालकांनी घेराव घातला, त्यांनी आम्हाला कबूल केलं होतं की या येत्या 4-5 दिवसामध्ये आम्ही शिक्षक तुम्हाला देतो, परंतु अजूनपर्यंत त्यांनी शिक्षक दिलेले नाही. त्याच्यानंतर सन्माननीय गणेशजी नाईक वनमंत्री तथा पालकमंत्री पालघर यांच्या जनता दरबारामध्ये सुद्धा हा आम्ही विषय घेतला आणि त्यांना सांगितलं की लवकरात लवकर आम्हाला या ठिकाणी शिक्षक द्या, परंतु त्यांनी शिक्षक दिलेले नाही. त्याच्यामुळे इथे शिक्षकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. विद्यार्थी इकडे तिकडे भटकत असतात आणि त्याच्यामुळे खूप जे पालकवर्गाचा आणि इकडच्या ग्रामस्थांचा मोठ्या प्रमाणामध्ये रोष आहे. आणि आम्ही मागे गट विकास अधिकाऱ्यांना सांगितलं होतं की जर तुम्ही लवकरात लवकर शिक्षक दिले नाही तर आम्ही जिल्हा परिषद शाळेला पालकांनी सांगितलं होतं की आम्ही टाळं ठोकू आणि त्याप्रमाणे आज आम्ही इथे आलेलो आहोत. आणि आज आम्ही या जिल्हा परिषद शाळेला शिक्षकच नाही तर शाळेमध्ये येऊन काय फायदा, त्याच्यासाठी आम्ही इथे आज टाळं ठोकणार आहोत. सर्व इथे पालक उपस्थित आहेत आणि जोपर्यंत आम्हाला शिक्षक उपलब्ध करून देत नाही तोपर्यंत आम्ही हे टाळं खोलणार नाही, याची मी या माध्यमातून प्रशासनाला एक इशारा देतो की.